तर मित्रांनो, फायनली आपण एका ठिकाणी पोहोचलो आहे. आज आपण फक्त बघणार आहोत की इथे आपल्याला मासे मिळतात की नाहीत. आणि आज आपण काय करणार आहोत, बाटलीच्या सहाय्याने मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा आहे माझा मित्र दयानंद आणि आज आम्ही दोघे इथे आलो. तुम्ही लोकेशन बघू शकता. ॲक्च्युली आपल्याला त्या साईडला जायचं होतं तिकडे, पण थोडं इकडे पाणी जास्त असल्यामुळे आपण इकडे जाणार आहोत तिकडे, कारण इथे थोडासा फ्लो कमी झाल्यानंतरच आपण त्या बाजूने जाणार, कारण त्या साईडला मासे असतील, कारण त्याचं थोडीशी खदान आहे, तर त्या खदानीमध्ये मासे असतील. तर आपण काय काय करणार आहोत मित्रांनो, की आपण आता बॉटल आणलेल्या आहेत. बघा, ह्या बॉटल आहेत. बॉटल मस्त कट करून घेऊ आणि ह्या बॉटलमध्ये काय करणार आहोत आपण, गव्हाचं पीठ टाकणार आहोत. ते गव्हाचं पीठ पण आणलं आहे आणि ट्रॅप बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व घेऊन आलेलो आहे मी. या पिशवीमध्ये आहे, तुम्ही इकडे बघू शकता. ते बाईकला पिशवी आहे, त्याच्यामध्ये चाकू आहे, इवन सूत लागतं ते गळाला आपण यूज करतो ते आहे. स्क्रूड्रायव्हर पण आणला आहे त्याला होल पाडण्यासाठी. तर आपण काय करूया, फटाफट ट्रॅप बनवू आणि मग आपण बघूया आपल्याला मासे मिळतात की नाही. तर I hope हा तुम्हाला व्हिडिओ आवडेल. तुम्ही इकडचं लोकेशन बघू शकता. बघा, हा डोंगर आहे पाठीमागे. आणि छान असं लोकेशन आहे हे. हे बघा, ही छोटी नदी आहे. तर हा फ्लो कमी झाल्यानंतरच आपल्या त्या साईडने जायला मिळेल, कारण कसं आहे, बाटलीच्या साहाय्याने जेव्हा मासे पकडतो आपण तेव्हा पाणी शांत पाहिजे, स्तब्ध पाहिजे, कारण वाहतं पाणी असल्यावर काय ती बॉटल वाहून जाईल. म्हणून आपल्याला त्या साईडने जायचं होतं, पण आपल्याला काय ह्यावेळी जायला जमणार नाही. आज जस्ट बघायला आलो आहे की इथे आपल्याला मासे मिळणार आहे. ट्राय करू, मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे. पाऊस पण पडतोय थोडासा रिमझिम. इथे बघा, हे एक वॉशिंग सेंटर होतं, ते सध्या बंद आहे. तर इथे बघा मी काय काय घेऊन आलो आहे. बॉटल आपल्याला अर्धी कापायची आहे इथून, ह्या साईजला एवढी साईज ठेवायची आहे, हे एवढी कट कर. आणि इकडे पीठ पण आणलेलं आहे, धागा आहे मस्त, स्क्रूड्रायव्हर. तर फटकन आपण काय करूया, ट्रॅप बनवून घेऊ आणि लगेच आपण मासे पकडायला जाऊ.
तर मित्रांनो, जेव्हा आपण आलो तेव्हा असं वाटलं होतं की पाऊस उघडला आहे, पण आता पावसाने परत रिपरिप लावलेली आहे. आपण पटकन काय करूया, ट्रॅप इथे अर्धा ट्रॅप झाला आहे, तिथे होल वगैरे पडलेत. छोटासा धागा आहे, हा एवढासा धागा, कारण जेणेकरून कसं माशांना दिसला नाही पाहिजे, तो धागा घेतला आहे. पाऊस अजून वाढतोय जोरात. तर मित्रांनो, आपला प्लॅन फिसकटला नाही पाहिजे, कारण पाऊस तर खूप आहे. आम्ही सध्या वाट बघतोय पाऊस जाण्याची. पाऊस गेल्यानंतर आपण ऑलमोस्ट आपले ट्रॅप रेडी झालेले आहेत. तर आहे ना, पाऊस थांबलेला आहे मस्त, आणि आपल्याला अजून जॉईन झालेले आहेत मिस्टर धोदडे आणि मिस्टर बोरसे. तर जस्ट आज आपण ट्राय करणार आहोत, बघूया. मस्त ट्रॅप तर आपल्या ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत, त्याला फक्त सूत बांधायचं आहे. हे बघा, या ठिकाणी आपल्याला मासे मिळतील असं मला वाटतं. आपण त्या साईडने जाऊया, वरून वरच्या साईडने जाऊन तिथे टाकल्यानंतर आपल्याला कदाचित मासे मिळतील. तर मित्रांनो, हे आहे गव्हाचं पीठ. आता मी काय करतो, ट्राय करतो, इथे थोडंसं टाकून बघतो, थोडासा माशांना चारा. तर फायनली आपला पूर्ण ट्रॅप, त्याच्यात आपण पीठ टाकलेलं आहे आणि
अरे तर ते ढाकण नाही करायचं ना, ते तर अख्खा ह्या होऊन जाल, होऊन जाल. त्याच्या बाटल्या काप.
पाणी पूर्ण भर. हां,
अरे ते याच्यात तो
पिशवी बघ. तर मित्रांनो, इथे मासे आहेत, पण कसं आहे ना, आपण फर्स्ट टाइम आलोय, त्याच्यामुळे आपल्याला काय तो ट्रॅप कसा बनवायचा किंवा साईज काय पाहिजे ते माहिती नसल्यामुळे आजचा प्लॅन कदाचित फेल जाऊ शकतो. पण आता आपल्याला बऱ्यापैकी माहिती झालंय की बॉटल नेमक्या कोणत्या साईजची वापरायची आहे. आणि आपण जो धागा आणला होता ना, तो सुद्धा खूप पातळ होता, त्याच्यामुळे काय होतं ते बाटलीचं वजन तो धागा ना हँडल करत नव्हता. त्याच्यामुळे इथे मासे आहेत. दयानंद म्हणतो की इथे मासे आहेत आणि इथे कसं फ्लो जास्त असल्यामुळे कदाचित आजचा प्लॅन फेल होऊ शकतो, पण आपण हार मानणार नाही मित्रांनो. पुन्हा पुन्हा येऊ आपण, पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येऊ आणि मासे पकडूनच घेऊन जाऊ. तर मिस्टर धोदडे तिकडे नवीन शोध लावताना ट्रॅपचा. असे झालंय असं की आपण ज्या बॉटल घेतल्यात त्या घेतल्यात मोठ्या आणि इथे मासे आहेत छोटे. तर ते मासे काय आहे ना, त्या बाटलीमध्ये जातात आणि लगेच बाहेर येतात, त्याच्यामुळे त्या ट्रॅपमध्ये ते अडकत नाहीत. म्हणून आपण काय करूया, नेक्स्ट टाइम छोट्या बॉटल घेऊ आणि त्यापासून नवीन ट्रॅप बनवू. तुम्ही त्या साईडला बघा, त्या साईडला पाणी संथ आहे आणि तिकडे मोठे मोठे मासे असतील. तर नेक्स्ट टाईम जेव्हा हा पूर कमी झाला पाण्याचा तेव्हा आपण तिकडे जाऊ आणि तिकडे नक्की आपल्याला मासे मिळतील. तर बघू, अजून ट्राय करू, अजून आपल्याकडे खूप वेळ आहे.
जमलेत खरं मासे, पण ते जाया पाहिजेत ना आतमध्ये.
तर मित्रांनो, एक मासा फायनली आपल्याला भेटलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता, चांगली साईज पण चांगली आहे. तर असेच मासे आपण पकडणार आहोत. पहिली बोहणी झालेली आहे. तर मित्रांनो, फायनली आपल्याला एक मासा भेटलाय आणि धोदडे सरांनी जो ट्रॅप बनवलेला होता त्या ट्रॅपमध्ये आपल्याला भेटला. तर आपण तसेच आता ट्रॅप बनवणार आहोत आणि इथे टाकणार आहोत आणि इथे मासे भरपूर आहेत. तर ही साईज पण चांगली आहे. मित्रांनो, बघू शकता, हा असा ट्रॅप आहे. हा थोडासा उलटा असं झाकण त्याला ठेवायचं आहे, उलटी बॉटल कापून त्याला, जेणेकरून कसा मासा आतमध्ये गेल्यानंतर तो बाहेर येणार नाही. तर हा झाला रेडी ट्रॅप. चला आता मी तुम्हाला दाखवतो कसा टाकायचा. मोठे मासे आहेत हा, आहेत मोठे मासे.
तर मित्रांनो, फायनली आपण सगळे ट्रॅप वगैरे यूज केलेले आहेत, पण आपल्या हाती फक्त एकच मासा लागला. ही आपली फर्स्ट टाईम आपण हा प्रयत्न केला होता. नेक्स्ट टाईम नक्की आपण बाटलीचा वापर करून मोठे मोठे मासे पकडू. तर हे आहेत माझे मित्र. आज आम्ही सगळेजण जस्ट ट्राय करायला आलेलो आणि लोकेशन बघायला आलेलो. तर हे आहे लोकेशन. तुम्हाला जसं आधीच सांगितलं की त्या साईडला आपल्याला मासे भेटतील. बघा, ती साईड तिकडे आहे ना, ते थोडीशी शांत आहे. हा इकडे पूर्ण फ्लो आहे पाण्याचा, त्याच्यामुळे तिकडनं काय आपल्याला जाता आलं नाही. तर नेक्स्ट टाईम आपण हा फ्लो कमी झाल्यानंतर तिकडे जाऊ आणि असंच बाटलीच्या साहाय्याने किंवा मग हुक फिशिंग आपण करूया. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.